नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला जेवताना जर जेवाय बसलं तर आपल्याला जेवण जात नसेल तर नक्कीच हे कोबीची साईड डिश खा, अगदी तुम्हाला जेवण जाईल व चवही तुमच्या तोंडाला येईल. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही कोबीची side Dish Recipe आहे तर ते दाखवणार आहे. ही केल्यानंतरनी तुम्हाला जेवणामध्ये अगदी छान अशी चव मिळेल व तेवढी चटपटीत व झटपट अशी बनते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक भांड्यामध्ये मी कोबी असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडेल तेवढा कोबी घ्या. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून उभा घेतलेला आहे व एक टोमॅटोही बारीक पातळ असा चिरून घेतलेला आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये कोथिंबीर व थोडासा लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाच्या रसामुळे चटपटीतपणा आपल्या कोबी साईड डिशला येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून यामध्ये मी थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जेवढा आवडेल तेवढा तुम्ही कमी जास्त कांदा लसूण मसाला वापरू शकता. हे छान असं काठी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं सर्व मिक्स होतं. तर तयार झालं आपलं छान असं तोंडाला चव आणणारं कोबी साईड डिश. तर नक्कीच हे रेसिपी करून पाहावं. अशा साध्या सोप्या व झटपट तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी dhanashri recipe या चॅनेलला माझ्या नक्की सबस्क्राईब करावं. आजची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.